नमस्कार मित्रांनो, मी तेजस, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचा पुन्हा एकदा स्वागत. तर आजच्या व्लॉगमध्ये मी पहिल्यांदा येला आहे, म्हणजे तयार झाला होता बरेच महिने झाले, पण माका आज वेळ मिळालो, त्याच्यामुळे मी आज पहिल्यांदा इकडे येला आहे. तर ratnagiri railway station तर नवीन भरपूर भारी भरपूर चांगला झालेला, बऱ्याच जणांचे फोटो बघितलं आहे. तर मी पण म्हटलं आज जातो आहे आणि व्हिडिओ पण ब्लॉग पण बनवूया, तर त्याच्यासाठी मी आज इकडे येला आहे. तर त्याच्यासोबत तुमका पण दाखवतो आहे. तर चला तर तिकडे आपण जाऊया. तर भारी बांधलेला. आता मी त्या मेन रोडच्या तिकडनं फाट्यावरनं रेल्वे स्टेशनच्या मेन रोड त्या रोडला येईल आहे. तर हो बघा तिकडनं गेला आहे पुढे मी, तर आता जात आहे तिकडे. तर चला जाऊया पुढे आणि सर्व कसा हा बघूया आता नवीन बांधलेला. तर चला. तर आता आम्ही पोचलो आहे. तर ह्या बघा, welcome to Ratnagiri railway station, एकदम जबरदस्त बांधलेला. तिकडे त्या साईडला पुढे कोकण रेल्वे ratnagiri मोठा लिहिलेला, त्याला आपण नंतर बघूया. तर पहिली आम्ही इकडे गाडी पार्किंग केलेली. तर हो जो भाग हा, हो एरिया, तर ह्याच्यासाठी पैसे आकारले जातात. तर 24 तासासाठी 20 रुपये. तर तिकडे एक दादा बसलेलो असता, आतमध्ये गाडी नेलात की तो सांगत पुढे. तर इकडे लावू शकतात गाडी किती दिवसासाठी असं त्याच्यानुसार. आणि इकडे बघा ह्या साईडला नो पार्किंग आहे. इकडे ह्या साईडला गाड्या लावू नका, कधी RTOला येतात असं मी ऐकलं आहे, तर त्याच्यामुळे सांभाळून राहा. तर आपण जाऊया तर डायरेक्ट पुढे. तर सुरुवात करूया आपण इकडनं. इकडे बघा रिक्षासाठी पण हे रिक्षांचे नंबर लागतात. पहिले रिक्षा ह्या साईडला लागायचे जुन्या एका, काय काय रिक्षा त्या साईडला पण लागायचे, पण आता माका वाटतं ह्यांचे नंबर व्यवस्थित लागत असतील. तर ह्या बघा ह्या समोर नाही असा सर्व एकदम जबरदस्त लिहिला कोकण रेल्वे ratnagiri, मराठी आणि इंग्लिशमध्ये एकदम जबरदस्त. आपण आता जाऊया पुढे. एक ट्रेन वगैरे आता दिलेली वाटतं, कारण माणसांची आता लगेच गर्दी झालेली आहे. गाड्या पण येतात पटकन. हे बघा माणसं येतात, उतरतात, जातात. हे बघा केवढा अवाढव्य आणि लय मोठा हे वाटता, म्हणजे कायच्या काय नुसता. <laughs> हे बघा कोकण रेल्वे सादर सेवा. तर ह्या एक माका भारी वाटला, प्रत्येक पोलांना नंबर दिलेले आहेत. तर कसा नवीन कोण माणूस येलो असत तर सांगू शकता की मी या पोल नंबर या नंबरच्या पोलखाली थांबला आहे. एक ह्या एक चांगला गोष्ट केल्याने या. तर अजून आतमध्ये जाऊया आपण. Welcome to Ratnagiri railway station.
हा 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 हा, एक नंबर, वा वा वा. हे बघा, एकदम आडच काम केलेला, तर भारी वाटतं एकदम. आणि हय बऱ्याच जणांचे फोटो बघितला आहे मी, बरेच जण फोटो काढतात. म्हणजे एक चांगला एक फोटो काढूसाठी पण, म्हणजे रत्नागिरीची एक आठवण म्हणून एक ठेवू शकतात हे फोटो. हे बघा, फोटो काढू लगेच उभे राहिले. जाऊया पुढे, चला. ratnagiri रेल्वे स्टेशनचा कॅन्टीन इकडे आहे, म्हणजे व्हेज रेस्टॉरंट पुढे लिहिलेलं असत, हे बघा. आणि बऱ्याच जणांना माहिती आहे तरी पण सांगतोय, नवीन कोण असला तर. खालनं इकडे खाली रेल्वे रूळ इकडनं खाली आहेत, इकडनं वरती येऊ शकतो, ते बघा. आणि तिकीट खिडकी आहे तिकडे पुढे. बाकीच्या गोष्टी हात तसेच आहेत, हे बघा बुकिंग कार्यालय इकडे. ह्या एक महत्त्वाची गोष्ट सर्वांसाठी, कोकण रेल्वेचे शिल्पकार प्रा मधु दंडवते त्यांचं समोरचा एक फोटो आलेला. लोकार्पण सोहळा त्यासाठी कोण कोण आलेले, प्रमुख अतिथी, विशेष उपस्थिती, हे बाकीच्या त्यांची माहिती, नावा दोन्ही साईडला सेम आहे लिहिलेला. एक चांगली गोष्ट आहे म्हणजे इल्या इल्या समोर या ह्यांचा फोटो दिसता, म्हणजे हे कोण, तर ह्यांचा कोकण रेल्वेचे शिल्पकार. म्हणजे आधी कोणाला माहिती पण होती असतील का माहिती नाही, चांगली गोष्ट. तर अजून काय नवीन केलं नाही बघूया. हां, म्हणजे ह्या साईडला पण हे हा फोटो काढूसाठी, जसं त्या साईडला केलेला तसं ह्या साईडला पण हा. आणि तिकडे जसे हे केलेले आहेत तसे ह्या साईडला पण आहेत, राऊंडमध्ये चित्र काढलेली मस्त. इकडे रेल्वेंची टायमिंग आणि बाकी काय माहिती असत ती सगळी हा इकडे. आणि प्रसाधनगृह लेडीज आणि मेल जेंट्ससाठी या साईडला हा तिकीट खिडकीच्या समोरच.
हा म्हणजे इकडनं बाकीच्या गोष्ट पहिला जा होता तर तसाच हा, फक्त इकडनं पुढचा बदललेला, इकडनं पुढचा, बाकीचा इकडनं हा तसाच हा. मी आता पुढे जात नाही खाली, कारण तिकडे माका जरा पोलीस दिसतात, उगाच तिकीट बिकीट मागायचे, त्याच्यामुळे जात नाही मी पुढे. आता बाहेर जाताना एक इकडे वरती एक फोटो पण लावलेलो, म्हणजे चित्र काढलेला की बॅनर माहिती नाही, पण हा इकडे ganpatipule मंदिर हा, एक स्मारक पण हा महाराजांचा, आणि इथे मिरकरवाडा बंदर पण वाटतं का, होय होय मिरकरवाडा बंदरसारखंच दिसतं. म्हणजे बऱ्यापैकी रत्नागिरीची जी ओळख हा ती थोडीफार इकडे दाखवता येतील असा काय दाख केलेला. हे बघा या साईडला पण आहे का. तर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमका दिसता काय, दिसता काय, दिसता काय, हे बघा मँगो सिटी. इकडचे मी बऱ्याच जणांचे फोटो बघितला आहे, आता मी पण जाऊन तिकडे थोडेफार फोटो काढेन आणि पोस्ट करेन. हे बघा तिकडे जाऊया बाहेर आता आपण. तर हो असो एरिया नवीन बांधलेलो, तर चला डायरेक्ट जाऊया आता बाहेर आपण. इकडे ST पण डायरेक्ट येतात बघा, जबरदस्त, बघू पण भारी वाटतं. हे बघा इकडनं आता ते वळून बाहेर येणार, एक नंबर. हां, तर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तर ह्या बांधल्याने खरा, पण ह्याचो तेवढं मेंटेनन्स पण ठेवू होय, ही पण तेवढी महत्त्वाची गोष्ट आहे, तेवढी काळजी घेऊ होय. माणसं असतील, आमका माका काय माहिती नाही कोण ठेवले नाही काय नाही माहिती नाही, पण मध्येच तुम्ही बघितलं असाल या बांधल्या बांधल्या मध्येच एकदा पाऊस पडलो होतो, तर इकडचं एक व्हिडिओ व्हायरल झालो होतो. तर इकडचे पॅनल जे आहेत ना ते खाली वाकत होते, वाकलेले होते, असं एक व्हिडिओ व्हायरल झालेलो. तर ज्यांनी हा केलेला हा जे ह्या ज्या काम ज्यांच्याकडे हा त्यांनी ते त्याची काळजी घ्यावा. बाकी एकदम छान मस्त. माका ना एक गोष्ट मी आता ऑब्झर्व केलं आहे, तर हे स्ट्रीट लॅम्प आहेत ना एकदम भारी वाटतात. हे बघा म्हणजे जुन्या काळासारखे जरा थोडेसे बघू पण मस्त वाटतात, फोटो पण वगैरे मस्त येऊ शकतात. आणि इकडे मेन गोष्ट आपली राहिली तर ही बघा, welcome to mango city. ही गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे, कारण आंब्याशिवाय कोकणी माणूस म्हणजे.
एक नंबर. आता मी पण आता इकडे 2-4 फोटो काढतोय आणि बास करतोय. तर मित्रांनो चला या व्हिडिओचं एंड आपण इकडेच करूया. तर एकदम जबरदस्त बांधलेला मँगो सिटी कोकण रेल्वे ratnagiri एकदम भारी भारी बांधलेला. त्या साईडला आतमध्ये फोटो बिटो बनत एकदम भारी वाटतं बघूसाठी. बाहेरचे कोण टुरिस्ट वगैरे गेले असतील तर त्यांका पण येऊन इकडे एकदम भारी वाटत, फोटो बिटो काढतील, चांगल्या आठवणी घेऊन जातील. तर भारी एकदम हा. तर माझ्या व्हिडिओतनं ह्या सगळ्या गोष्टी तुमका कसा बघू कसा वाटला, मी पण पहिल्यांदा दिलं आहे, एकदम माका जाम भारी वाटलेला हा. तर तुम्ही जर माझ्या व्हिडिओसाठी जर नवीन असला तर लाईक करा, कमेंटसुद्धा करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला आजच्या पुरता हो व्हिडिओ बास, तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तर चला बाय.